नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती, दारूबंदी भरती, झडपी भरती, आरोग्य भरती आणि जिल्हा न्यायालय भरती इत्यादी तुम्ही परीक्षेची तयारी करता असाल तर आज आपण अत्यंत महत्त्वाचे चाळीस प्रश्न यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, किक्यू जमात कोणत्या देशामध्ये आढळते? किक्यू जमात कोणत्या देशामध्ये आढळते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे केनिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते होते? दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दिग्दर्शिका हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वातावरणातील बदल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, श्रीनगर हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? श्रीनगर हे शहर कोणत्या नदी काठावरील आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे झेलम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पश्चिम मध्य रेल्वे मुख्यालय कोठे आहे? पश्चिम मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे जबलपूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, महामार्ग क्रमांक सहा कोठून कोठे जातो? महामार्ग क्रमांक सहा कोठून कोठे जातो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे धुळे ते कलकत्ता हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra च्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकूण साक्षरता किती टक्के आहे? maharashtra च्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकूण साक्षरता किती टक्के आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ब्याऐंशी पॉईंट एकावन्न टक्के, एक्याण्णव टक्के हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, डॅडॅस हा maharashtra तील पहिला जिल्हा साक्षर होय. डॅडॅस हा maharashtra तील पहिला जिल्हा साक्षर होय. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सिंधुदुर्ग हा maharashtra तील पहिला साक्षर जिल्हा आहे. नेक्स्ट, व्हॅट लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? व्हॅट लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे हरियाणा. हरियाणा काय आहे? व्हॅट लागू करणारे देशातील पहिले राज्य आहे. नेक्स्ट, अकोला जिल्ह्याचे maharashtra चे डॅडॅस प्रशासकीय विभागामध्ये आहे. अकोला जिल्ह्याचे maharashtra चे डॅडॅस प्रशासकीय विभागामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अमरावती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, नरनाळा किल्ला डॅडॅस जिल्ह्यामध्ये आहे. नरनाळा किल्ला डॅडॅस जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अकोला या जिल्ह्यामध्ये नरनाळा किल्ला आहे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, स्वच्छ भारत अभियानमध्ये कोणत्या देशाला प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे? स्वच्छ भारत अभियानामध्ये कोणत्या शहराला प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे म्हैसूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खासी व गोरा ही आदिवासी जमात कोणत्या राज्यामध्ये आढळते? खासी व गोरा ही आदिवासी जमात कोणत्या राज्यामध्ये आढळते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आसाम राज्यामध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, घाना पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? घाना पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गुजरात हे आप सॉरी ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राजस्थान. घाना पक्षी कुठं आहे? राजस्थानमध्ये आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, नथुला खिंड कोणत्या राज्यात आहे? नथुला खिंड कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सिक्कीम. नथुला खिंड कुठं आहे? सिक्कीम या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट, कळसुबाई शिखराची उंची किती किलोमीटर आहे? कळसुबाई शिखराची उंची किती सॉरी किती मीटर आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सोळाशे सेहेचाळीस मीटर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, जगात क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताच्या आधी येणारा देश कोणता आहे? जगात क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताच्या आधी येणारा देश कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कॅनडा. कॅनडा काय आहे? भारताच्या क्षेत्रफळाच्या अगोदर येणारा देश आहे. नेक्स्ट, नर्मदा नदीची maharashtraतील लांबी किती आहे? नर्मदा नदीची maharashtraतील लांबी किती आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चोपन्न मीटर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. चोपन्न किलोमीटर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पुणे ते बारामती मार्गावर कोणता घाट आहे? पुणे ते बारामती मार्गावर कोणता घाट आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दिवा घाट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पहिला भारतीय भूगोल शास्त्रज्ञ कोण आहे? पहिला भूगोल शास्त्रज्ञ कोण आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आर्यभट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, जगातील पहिला आकाशवीर कोण आहे? जगातील पहिला आकाशवीर कोण आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे युरी गागरीन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, राष्ट्रीय कामगार आयोगाच्या कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलेला आहे? राष्ट्रीय कामगार आयोग कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे सहासष्ट रोजी राष्ट्रीय कामगार आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे टायबर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, फेसबुकचा निर्माता कोण आहे? फेसबुकचा निर्माता कोण आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मार्क झुकरबर्ग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtraचे पहिले राज्यपाल कोण होते? maharashtraचे पहिले राज्यपाल कोण होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे श्री प्रकाश हे maharashtraचे पहिले राज्यपाल होते. नेक्स्ट, बुल फायटिंग हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? बुल फायटिंग हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे स्पेन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, दक्षिण गोलार्धात सर्वात लहान दिवस डॅडॅस हा आहे. दक्षिण गोलार्धात सर्वात लहान दिवस हा डॅडॅस आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकवीस जून हा दक्षिण गोलार्धात सर्वात लहान दिवस आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, लक्षद्वीप बेट हे डॅडॅश येथे आहे. लक्षद्वीप बेट हे डॅडॅश येथे आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अरबी सागर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, क्षेत्रफळाच्या क्षेत्रफळाने सर्वात मोठा खंड कोणता आहे? क्षेत्रफळाने सर्वात मोठा खंड कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे क्षेत्रफळाने सर्वात मोठा आशिया हे खंड आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtraने देशातील किती टक्के भाग व्यापलेला आहे? maharashtraने देशाच्या किती टक्के भाग व्यापलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नऊ पॉईंट छत्तीस टक्के हा maharashtraने भाग व्यापलेला आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtraच्या उत्तरेस डॅडॅस रांगा आहेत. maharashtraच्या उत्तरेस डॅडॅस रांगा आहेत. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सातपुडा डोंगर रांगा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कितव्या योजना काळात देशात हरित क्रांती यशस्वी झाली? कितव्या योजने काळात देशात हरित क्रांती यशस्वी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चौथ्या हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, नियोजन आयोगाचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? नियोजन आयोगाचा विभागाचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नियोजन सचिव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सिक्कीम राज्यामध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पांढरे फूल हे डॅडॅ देशाचे राष्ट्रचिन्ह होय. पांढरे फूल हे डॅडॅ देशाचे राष्ट्रचिन्ह होय. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे इटली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, इंदिरा गांधी यांचा समाधीस्थळाचे नाव काय आहे? इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शक्तीस्थळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, एक गाव एक पाणवठा ही चळवळ डॅडॅश या समाजसुधारकाने सुरू केली. एक गाव एक पाणवठा ही चळवळ डॅडॅश या समाजसुधारकाने केलेली आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बाबा आढाव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, बंगालची फाळणी खालपैकी कोणत्या व्हायसरायने जाहीर केली? बंगालची फाळणी खालपैकी कोणत्या व्हायसरायने जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे लॉर्ड कर्जन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खालपैकी संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? खालपैकी संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राज्यसभा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतात निर्माण झालेला पहिल्या कॅम्प्युटरचे नाव काय आहे? भारतात निर्माण झालेल्या पहिल्या कॅम्प्युटरचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सिद्धार्थ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. असे होते मित्रांनो चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.